अगदी तळागाळातून, सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या, समाजाचे प्रश्न समजावून पुढं येऊन नेतृत्व करणाऱ्या माननीय एकनाथजी शिंदे यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर ते पुन्हा उपमुख्यमंत्रीपदी विराजमान होत गेल्या पाच वर्षात राज्याच्या विकासाला बसलेली खीळ केवळ उठवलीच नाही, तर भविष्याचा वेध घेत नव्या धोरणांना गती दिली. राज्यासह सातारा जिल्ह्यात पर्यटनाचे अनेक प्रकल्प राबवून राज्याला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं.
सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यातील तापोळा ते अहिरे दरम्यान कोयना जलाशयावर या पुलाचे बांधकाम होणार आहे. सदर पुलाच्या कामासाठी महाराष्ट्र सरकारकडून एकूण किंमत एकशे पंच्याहत्तर कोटी एवढी तरतूद केली गेली आहे. या पुलाचे बांधकाम अत्याधुनिक पद्धतीने म्हणजे स्टे केबल वापरून केले जाणार आहे. या पुलासाठी अहिरे बाजूस व तापोळा बाजूस चौदा मीटर रुंदीचे पोहोच मार्ग असतील. या पुलाची एकूण लांबी पाचशे चाळीस मीटर असून रुंदी चौदा मीटर असणार आहे. या पुलाचे बांधकाम एकशे पासष्ट मीटरचे दोन गाळे तसेच पंच्याहत्तर मीटरचे दोन गाळे आणि तीस मीटरचे दोन गाळे असे होणार आहे. तसेच या पुलाचे बांधकाम पस्तीस मीटर उंचीचे दोन पायलन व त्रेचाळीस मीटर उंचीचे एक पायलनवर असेल. मधल्या पायलनवर पर्यटक लोकांसाठी त्रेचाळीस मीटर उंचीवर व्ह्यूविंग गॅलरीची रचना करण्यात येणार आहे. या व्ह्यूविंग गॅलरीसाठी दोन स्टेअरकेस व कॅप्स्यूल लिफ्टची तरतूद केली आहे. सदर पुलाच्या बांधकामामुळे सोळशी खोरे आणि कांदाटी खोरे जोडण्यात येणार असून येथील पर्यटन विकासासाठी चालना मिळणार आहे. तसेच वनपर्यटनास जास्त प्रोत्साहन मिळणार आहे. या पुलाच्या बांधकामामुळे कुंभरोशी, कलमगाव, तापोळा, अहिरे रस्ता जोडला जाणार असून अंदाजे अठ्ठावीस किलोमीटरची वाहतूक बचत होणार आहे. भविष्यामध्ये या पुलामुळे नवीन पर्यटन स्थळ निर्माण होईल.
विचारात स्पष्टता, सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांची जाण आणि प्रसंगी कठोर निर्णय घेण्यासाठी लागणारं धारिष्ट्य या तिन्ही गुणांचा संगम एकनाथजी शिंदे यांच्या ठाई आहे. पदापेक्षा तळागाळातील जनतेसाठी काम करताना उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी नेहमी संवेदनशीलता जपली आहे. एक रिक्षा चालक, सर्वसामान्य कार्यकर्ता ते राज्याचे मुख्यमंत्री असा त्यांचा प्रवास सर्वांसाठीच खरोखरच प्रेरणादायी आहे. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार पंचवीस अशी तीन दशकांची म्हणजे ठाणे महापालिकेतील नगरसेवक ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ही त्यांची राजकीय कर्तबगारी अचाट करणारी आहे.
एक दोन नव्हेच तर एकनाथजी शिंदे यांच्या लोकाभिमुख कारकिर्दीचं यंदाचं हे तिसावं वर्ष. एकनाथजी शिंदे हे मेहनती, समर्पित आणि निष्ठावान नेते आहेत. ते अत्यंत शिस्तप्रिय आणि जे काही काम निवडतात त्यात ते प्रावीण्य कमवतात. त्यांच्या कामाप्रती समर्पित असतात. त्यांच्या कार्यक्षेत्रात प्रगती आणि समृद्धी मिळवण्यासाठी ते कठोर परिश्रम करतात. यशस्वी होण्यासाठी ते शॉर्टकट मारत नाहीत. वरून कितीही कठोर दिसत असले तरी आतून मात्र ते मृदू आणि मधुर आहेत. ते प्रेम आणि काळजी घेणारे आहेत. एक सामान्य कार्यकर्ता ते राज्याच्या मुख्यमंत्री पदापर्यंतची एकनाथजी शिंदे यांची वाटचाल ही नक्कीच प्रेरणादायी आहे. हे एका रात्रीतलं यश नाही. गेल्या तीन दशकांपासून जनतेसाठी अहोरात्र मेहनत घेणाऱ्या आणि राज्याला प्रगतीकडे नेणाऱ्या या कॉमन मॅनला टी अँड टी इन्फ्रा या बांधकाम क्षेत्रातील नामांकित आणि अग्रगण्य कंपनीकडून वाढदिवसाच्या मनपूर्वक अनंत शुभेच्छा.